शंभो शिवशंकर हर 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 महादेव.
महादेव.
अहो राम प्रहरी आला वासुदेव टाळ वाजे छुन छुन. संतांच्या साहित्यातील वासुदेव म्हणजे एक सात्विक भूमिका आहे. सकाळच्या पारी बाया बापड्या सकाळची कामं आवरत असतात आणि अंगणामध्ये हा वासुदेव येतो. डोक्यावरती मोर पिसांचा मुकुट, हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ आणि पायामध्ये चाळ घातलेला हा वासुदेव पांढरी वस्त्र परिधान करतो. भोळदार अंगरखा असतो. ज्ञान हे असंच उत्तुंग असतं. आणि हा वासुदेव साक्षात विठ्ठलाची, दत्ताची संदेश घेऊन आलेला असतो की उठा, राम नाम घ्या आणि दान मागतो. त्याग भोग सोडून भक्तीचं ज्ञान मागतो. हा शंभो शिवशंकर हर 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 महा.
हर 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 महादेव.
अहो राम प्रहरी आला वासुदेव टाळ वाजे छुन छुन. आणि झोपू नका तुम्ही गाणं ऐका, हा झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन. हा
झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन. झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन.
आ साधू संत विचारवंत होऊन गेले भारती, साधू संत विचारवंत होऊन गेले भारती, धर्मनीतीच्या गोष्टी सांगून, धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. हा
धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती.
आ मानसातला देव तुक्याने अभंगी गाईला, अहो मानसातला देव तुक्याने अभंगी गाईला, वृक्षवल्लरी रान पाखरे, आ वृक्षवल्लरी रान पाखरे भरून तो राहिला.
वृक्षवल्लरी रान पाखरे भरून तो राहिला. वृक्षवल्लरी रान पाखरे भरून तो राहिला.
संत ज्ञानदेवानी तुकाराम महाराजांनी माणसात देव शोधायला सांगितला. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुला, तोची साधू ओळखावा देव तेथीची जाणावा. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाशाच्या मंडपाखाली पृथ्वीच्या आसनावर दगडाचं टाळ करून संपूर्ण समाजाला जाग करणारा संत म्हणजे संत तुकाराम महाराज. त्यांनी माणसामध्ये परमेश्वर शोधायला सांगितला. मानसातला देव तुक्याने अभंगी गाईला आणि वृक्षवल्लरी रान पाखरे भरून तो राहिला.
वृक्षवल्लवी रान पाखरे भरून तो राहिला, वृक्षवल्लवी रान पाखरे भरून तो राहिला.
आहा, उंच नीच ना कोणी जगती एकनाथांची वाणी, अहो उंच नीच ना कोणी जगती एकनाथांची वाणी. आणि ग्रामसफाईचा संदेश दिला, ग्रामसफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी. हा,
हे ग्राम सफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी, हे ग्राम सफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी.
त्या काळात एकनाथ महाराजांना किंवा सगळ्या संतांना त्रास झालेला होता. एकनाथ महाराजांनी सुद्धा सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र बोलवायचे, कीर्तन प्रवचन करायचे. त्या काळचे कर्मठ ब्राह्मण त्यांना या प्रवचनामध्ये कीर्तनामध्ये सहभागी करून घेतात म्हणून दूषण द्यायचे. म्हणून एकनाथ महाराजांनी मात्र तसं नाही केलं. खरा माणसातला देव तुमच्या आमच्यामध्ये आहे, सर्वांभूती परमेश्वर आहे, हे तत्व समाजासमोर ठेवलं. म्हणून उच्च नीच ना कोणी जगती एकनाथांची वाणी, आणि ग्रामसफाईचा संदेश दिला, ग्रामसफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी. हा,
ग्राम सफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी, हे ग्राम सफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी.
शंभो शिवशंकर हर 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 महादेव. आल भक्तीच हे वार नका गाफील राहू बर,
आल भक्तीच हे वार नका गाफील राहू भर,
आल भक्तीच हे वार नका गाफील राहू बर.
आल भक्तीच हे वार नका गाफील राहू भर.
साधू संतांचे विचार तुम्ही रुजवा घरोघर,
साधू संतांचे विचार तुम्ही रुजवा घरोघर,
हा साधू संतांचे विचार तुम्ही रुजवा घरोघर.
साधू संतांचे विचार तुम्ही रुजवा घरोघर.
आ दान पावल दान पावल,
हे दान पाऊल दान पाऊल,
आ दान पावल दान पावल,
हे दान पाऊल दान पाऊल,
आ दान पावल वासुदेवाला, आ पंढरपूरच्या विठुरायाला,
हे दान पाऊल वासुदेवाला, पंढरपूरच्या विठुरायाला,
आ आळंदीच्या ज्ञानदेवाला,
आळंदीच्या ज्ञानदेवाला,
आ देहूच्या या तुकारामाला,
देहूच्या या तुकारामाला,
आ कोल्हापूरच्या अंबाबाईला, आ घोटवडेच्या स्वयंभूदेवाला,
कोल्हापूरच्या अंबाबाईला, घोटवडेच्या स्वयंभूदेवाला,
आ कौलव गुरुच्या दत्तात्रयाला,
कौलवच्या दत्तात्रयाला.
आ दान पावल दान पावल,
हे दान पाऊल दान पाऊल,
आ दान पावल दान पावल,
दान पाऊल दान पाऊल, दान पाऊल दान पाऊल, दान पाऊल दान पाऊल, दान पाऊल दान पाऊल.
आ अहो घोटवडेचा वासुदेव हा करीतो जनजागरण. अहो घोटवडेचा वासुदेव हा करीतो जनजागरण. आणि भारत मातेच्या पोटी आलो, आणि भारत मातेच्या पोटी आलो, कसं फेडू हे ऋण.
हे भारत मातेच्या पोटी आलो कसं फेडू हे ऋण, भारत मातेच्या पोटी आलो कसं फेडू हे ऋण.
हा दान पाऊल दान पाऊल.
हे दान पाऊल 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 दान पाऊल.